आणि या विद्यार्थ्यांना जर तुम्ही प्रेरणा मिळावी यासाठी तुम्हाला इथं बसवलेलं आहे.
वसंतदादा पाटील हायस्कूल संलग्न नेताजी सुभाषचंद्र बोस कनिष्ठ महाविद्यालय लोहारा येथे गुणवंत विद्यार्थी व पालक सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडले.
तुम्ही विद्यार्थ्यांकडनं ह्यांची आदर्श विचार आणि आदर्श घ्यावे आयुष्यामध्ये विद्यार्थ्यांनो, शिक्षण प्रक्रिया आता खूप गरजेची झाली.
हा सोहळा इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा व बारावी बोर्ड परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन पालकांचाही गुणगौरव सत्कार करण्यात आला.
आधीची शिक्षण प्रक्रिया, आताची शिक्षण, सगळ्यात महत्त्वाची भूमिका शिक्षकांची. हे माझे सगळे गुणी आणि मार्गदर्शन करणारे सर्व जो स्टाफ आहे, शिक्षक वृंद आहे, हे यांचं सुद्धा सहकार्य किंवा यांचं सुद्धा पाठबळ विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचं.
याप्रसंगी तहसीलदार रणजितसिंह कोळेकर, गटविकास अधिकारी जगदेव वग्गे, विश्वजित चंदनशिवे, वजीर अत्तार, गिरीश भगत, प्राचार्य श्रीमती उर्मिला पाटीलसह आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आता मी म्हणेल, माझ्यासारखं तुम्ही एम पी एस सीमध्येही करिअर करू शकता. स्पर्धा खूप आहे, पण स्पर्धेत टिकणं हे आपल्यासाठी मस्ट आहे. आपण प्रत्येकाचं, जसं सरांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं किंवा इतरांनी सांगितलं की प्रत्येकाची एक स्किल असते. प्रत्येकाला वाटतं की मी त्या ह्याच्यामध्ये करिअर करू शकतो. कोण चांगला पत्रकार होऊ शकतो, चांगला चित्रकार होऊ शकतो, कोण चांगला खेळाडू होऊ शकतो. मी असं म्हणत नाही की सचिन तेंडुलकरला जर म्हणले असतं त्याच्या आईवडील नाही तू शिकलंच पाहिजे, असंही नाही. पालकांनाही माझं तेच म्हणणं आहे. माझ्या आईवडिलांनी किंवा असं म्हणलं की माझ्या आईवडिलांनी कधीच म्हणलं की मला तू हा हो आणि तो तो हो, ते फक्त म्हणले तुला जे करायचं ते कर, आम्ही तुझ्यासोबत आहोत. आता बऱ्याच स्पर्धा वाढली, मान्य आहे सगळ्यांना. आपण काही घटनाही बघितल्या की पालकांनी मुलांवर थोडेही केली, पण ते एका दुसरा प्रसंग सोडला तर सगळे आई आपले आईवडील आपल्यासोबत असतात. आपल्या पाल्याचा इंटरेस्ट कशात आहे त्याला सगळी माहिती करून द्यायची आहे. आपण आपण आता सगळे शिक्षक, आपल्याला सगळी माहिती आहे की बाबा कुठल्या स्ट्रीममधून कोणत्या पदापर्यंत पोहोचता येते, कोणती पोस्ट भेटते किंवा कोणत्या क्षेत्रात जाता येते. बँकिंग सेक्टर असेल, प्रशासकीय असेल.